तर मित्रांनो, माझा लुक बघून तुम्हाला माहितीच पडलं असेल, मी आज आलेलो आहे फॅन्सी ड्रेस कॉम्पिटिशनसाठी. पेशवाई टोपी आहे ही. आणि fancy dress in the sense माझा नाही आहे फॅन्सी ड्रेस, आमचं झालं, आमच्या मुलांचा आता आहे, जिजाईचा आता फॅन्सी ड्रेस कॉम्पिटिशन आहे.
बघा घालून बघा.
सो इंडियन लीडर्समध्ये झाशीची राणी तिला बनवायची आहे.
स्टूलवरती तुम्ही बसा, छोटी स्टूल.
सो तिच्यासाठी आम्ही ड्रेस चॉईस करायला आलेलो आहोत. सो मला पण जरा माझे दिवस जुने दिवस आठवले. ठीक आहे.
ही समोर.
सो हे बघा, नटराज ड्रेसवाला, हा नटराज ड्रेसवाला आहे, सेक्टर नंबर पाचला आहे. आठ टायमिंग संध्याकाळी आठ ते चार असं काहीतरी दिलेलं आहे. क्लोजिंग गुरुवारी बंद असतं. आणि सगळे ड्रेस आहेत. हे बघा, नटराज ड्रेसवाला. सो आतमध्ये जिजाईचं सगळं चालू आहे. झाशीची राणी लक्ष्मीबाई, तिला साडी आणि हे सगळं त्यांचं. किती वर्ष झाली तुम्हाला ह्या सगळ्या ह्याच्यामध्ये? ह्या वीस वर्ष झाली.
वीस वर्ष.
अरे आधी
आणि आधीपासून तुम्ही इकडेच होता चारकोपलाच?
चारकोपला आधी सा हे आहे ना सायबीन तिकडे होते.
सहा नंबर मध्ये होती.
सहा नंबरमध्ये होता, तिकडून मग आता इथे शिफ्ट झालात.
हा, शिफ्ट म्हणजे ती रिडेव्हलपला गेली ना,
अच्छा, हां, बरोबर बरोबर,
सायबीन हॉटेल.
म्हणून आता इकडे आली.
ओके,
आता अजून एक तीन वर्ष इकडेच राहणार.
बरोबर. सो बघा मित्रांनो, इथे सगळे फेटे वगैरे ठेवले प्रत्येकाच्या साईजचे. हे टेडी बिअरचं आहे. रेंटने मिळतं आपल्या इथे?
हा रेंट.
विकत मिळतं की रेंटने? रेंटने मिळतं. ओके, म्हणजे रेंटला जर कुणाला कोणी हवे असतील वस्तू तर इथे तुम्ही येऊन घेऊ शकता. लहान मुलांचीच ना फक्त?
हा, लहान मुलांची दहा एक सात आठ दहा वर्षापर्यंत मिळेल.
दहा वर्षापर्यंत मुलांचे मिळतील. ओके.
आणि मोठ्यांची नऊवारी साडी.
नऊवारी साडी वगैरे, मोठ्यांसाठी नऊवारी साडी वगैरे,
हा, आणि मावळ्याची ड्रेस मोठे,
मावळ्याचे ड्रेस वगैरे.
अमू बघ रे, कलर परफेक्ट आहे ना?
हा ती सगळं मिळेल.
हम्म, नाईस.
हा, हे घ्या.
हम्म, तिला जिजाई बनवणार आणि तिच्यासाठी फेटा पण लागेल ना
हा.
हा,
राहुल, हे आहे काय आले या?
असं. मुकुट आहेत सगळे, फेटे पॅक करून ठेवले, तो मी तुम्हाला नंतर दाखवू. शेड वाईज तुमचे फेटे आहेत लहान मुलांसाठी, ते थोडेफार लूज वगैरे करून किंवा हे बघा, फेटेच आहेत सगळे इकडे मस्तपैकी. बघा, मी पण फेटा लावलाय, कसा वाटतोय? छान ना? बघा, म्हणजे आपले तर ठीक आहे डोकं, म्हणजे प्रत्येकाच्या साईजचे आहेत, त्या साईजप्रमाणे त्यांना मिळणार. बघा, हे लहान मुलांचं आहे, लहान मुलांचं आहे. बघा, हे लहान मुलांचं आहे. माझं डोकं जाणारच नाही त्याच्यात, नाही जाणार आहे. बघा, प्रॉपर तुम्हाला दाखवतो, म्हणजे तुम्ही कसं म्हणाल. हे बघा, नाही जाणार, फार लहान आहे.
दागिने.
ठीक आहे, म्हणजे तो व्यवस्थित असं. हे बघा, हे पण लहान लहान मुलांचंच आहे. ओके,
हा?
चालतंय. डॉक्टर, पोलीस, त्याच्यानंतर अच्छा, दागिने पण तुम्हीच देता का?
हो, सगळं. हो,
ओके, सगळा पूर्ण सेट बघा, सगळा संपूर्ण सेट मिळतो.
ती फेटा काढून घ्या, नंतर लावा.
म्हणजे फेटा काढून घे. हम्म.
ही
म्हणजे संपूर्ण सेट मिळतो दागिन्यासहित असं आहे.
ही कानातली बघा, फेसवाली आहे.
म्हणजे आपल्याला काही एक त्यांना ऑर्नामेंट्स वगैरे पण घ्यायची गरज लागत नाही, म्हणजे संपूर्ण. आणि हा बघा वीणा आहे, म्हणजे कोण सरस्वती वगैरे तर म्हणतात ना त्यांच्यासाठी हा वीणा. वीणा आहे, तंबूर आहे काय? नाही, वीणाच आहे, तंबुरा नाही ते हे मोत्यांची माळ वगैरे. आणि संध्याकाळी चालू असतं, सकाळी नाही?
चार चार.
संध्याकाळी चार ते आठ, चार तास दिवसाला.
हो, सकाळची काय शाळेला जातात ना मुला, कोणी नसतं.
ओके, बरोबर. सकाळी मॉर्निंगला शाळा असते, त्याच्यामुळे कोण नसतं. बघू जिजा. वाव, मग नाईस. आता सॉन्ग बोल. ओ my बोल,
मैं मेरी झांसी मैं दूंगी.
बघूया.
बाबू बाबू राहिला.
ठीक आहे, ही हाताला
कंबरपट्टा वगैरे तो बघा, कंबरपट्टा आलेला आहे. कंबरपट्टा पदराच्या वरून की पदराच्या आतून
पदरावरून इथून ही आहे ना, ही पुढे घ्यायची असं.
असा?
ठीक आहे, ही असं ठेवायची, इथे पिन करायची, ह्याच्यावरतून ती कमरपट्टा, म्हणजे ती लढायला जाणारी असते.
हा, ओके, राईट. लढायला जाते हे तिचं, म्हणजे तिचं ढाल आणि तलवार ते आपल्याला घ्यावं लागेल काय?
नाही नाही देणार, ढाळ नाही आहे, तलवार देणार.
देणार ना? ओके, ते बाजू बंद आहेत ना?
ही हा हाताला बांधायची.
बघा, मस्त एकदम.
नथ घालेल का ती?
हा हो, पट्टा थोडा लूज वाटतोय.
चालेल तो
ती पिन करा मागून.
पिनअप करा.
पिनअप करावं लागेल ते.
हे हे हाताला हे बाजूबंदला बांधायचं ना?
हो,
बाजू बाजू बंद की पुढे इथे मनगटाला?
बाजू वरती खाली तिची बांगडी घाला.
हम्म. हा, असंच आहे, असंच आहे. हा.
नाही नाही.
हा असा ही टोक वर यायला पाहिजे.
हम्म.
हा
हा
आणून घाल, बघूया तरी.
बघ, घालून बघ ना.
मस्त वाटतं एकदम.
छान छान, बघ बघ.
बघ.
आणि घालते ना सोना.
ही बघ, इकडे बघ.
हो, तुला तुला मी चुवा दे गाले बाद में. थांब. हो बघ, ये चुवा देंगा तेरे को, देख.
ही जरा वर घ्या.
हा, मग छोटी पाहिजे तर थोडी
बघू नानू, बघू. वाव
मोठी वाटते.
मोठी वाटते.
वाव, बघू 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 नानू, बघू इथे, बघू बघू जिजा. आ ये मस्त एकदम.
हा, मस्त वाटत.
हाच ठेवते काय व्यवस्थित नाही होत.
ही बघा, ही पुढून मागे असं प्रेस करायची.
बघूया जिजा.
इकडे बघ बाबू.
वा, अं, इथं मस्त. वंदे मातरम्.
नहीं, मैं मेरी झांसी नहीं दूंगी.
नाही दूर.
My name is झाशी की राणी लक्ष्मीबाई. वाव नानू, हे घेऊया रात्री घाबरवायला. भूत आहे ना
हम्म. बस.
हे सगळं नंतर तिला करावं लागणार.
हम्म. ओके, अच्छा, हातात बांगड्या वगैरे आपण घालूया नंतर, है ना?
ठीक आहे.
तलवार आ गई, तलवार आ गई. बघा, तलवार भी आ गई. मम्मीला डुशुम कर, मम्मीला डुशुम कर,
जा आता मम्माने ढाल बनवली ऑलरेडी, आपल्याकडे ढाल आहे.
मम्मीला डुशुम कर.
ओके.
ए
नवा ती चालेल ना?
हा.
चालेल चालेल चालेल, मॅच होतोय.
पिंक वरती पिंक छान नाही वाटणार.
हा, मॅच होतोय तो. जिजा दाखव.
ही बघा, ही एक येलो आहे बघा.
नाही, हाच बघ जरा मस्त. आई, तलवार दाखव, तलवार दाखव. असं कर,
हम्म.
दाखव.
हा चांगला.
केव्हा आहे तुमची?
घे मग येल्लो.
हा घेते.
हम्म?
हा घेते.
उलट उलट जिजा, उलट जिजा, उलट. एक मॅन में दो तलवार नहीं रख सकते. हा, व्हेरी गुड. व्यवस्थित टाका. हा, व्हेरी गुड.
हा बसतो पण फिटिंगला.
हळूहळू. हम्म, घे बरोबर.
हम्म, हा घेऊया.
हाँ, वाव, अभी दिखा, अभी दिखाओ. ए नानू, सबको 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 मार देने का.
ओके ना?
हम्म बघूया नथ कुठे गेली तिची?
हे गुंडू.
नथ घालेल का ती?
नथ दुसरी छोटी घेते तिला.
बघूया जिजा,
छोटी हवे का? इकडे द्या ती.
हा,
बघू जिजू. जिजा अशी कर म्यानातून उस.
डोळ्यावर येतो.
हा, ते
पगडी दुसरी आहे का आणायचं फेटा?
नाही बरोबर आहे, ते फीड बसते ती.
हा,
ए, तू काय तिला ज्ञानेश्वर बनवते का?
अरे त्या डोळ्यावर येत होता अनु.
हा, बरोबर येणार ते. कान कानावर देते ती आता.
अजून टाईट घेतला ना तिला
हा.
का पूजा फोडून मागे घाल.
कम्फर्टेबल होणार.
हा, बस बस बस.
ही बघा.
एक साईज लहान बघू तिला.
मस्त दिसतं, मजा येते, मजा येते, मस्त दिसणार.
हं? नाही लावायचंय, नको राहू दे बाबू.
हे बघा,
आता घालणार ना बाबू. हो, मी नऊवारी साडी वगैरे सगळं रेडी केले तिला, पण ती हे नाही करत, घालू ना. काय टाईट होतंय हे?
ताईतच असू दे, मग सुटणार नाही ते.
ते थोडस होणार.
बरोबर आहे.
तू जेव्हा असं असं करणार ते ते पडणार नाही.
ही बघ, ही बघ.
हा ते राहू दे ते,
त्याला काय करा, स्पंज असते ना
हा हा
हा ते फोडून, हा हा
गादीवाल्याकडे, वेस्ट स्पंज असली तर इकडे लावा, म्हणजे कुठे लागते तिला,
हम्म
हा
तिला एक पीस असं लावा.
बरोबर.
ओके.
तो आता मी घेतलाय, ह्याला काय बोलतात, तंबुरा, तंबोरा, तंबुरा नाही, वीणा बोलतात, वीणा. सो आता हा वीणा,
त्याच्यामध्ये ऑर्नामेंट सगळे टाकतात
मजा येते.
हा
मी काय बनवू,
याच्यामध्ये.
अहिल्याबाई होळकरचा वगैरे पण मिळेल काय?
अहिल्याबाई होळकर आहे.
ओके चला, म्हणजे हा फक्त ती थोडी व्हाईट मध्ये येईल ना?
ही नऊवारी साडीच आहे. व्हाईट असं काही नाही.
सिम्पल साडी आहे.
हा सिम्पल.
ओके सिम्पल, एकदम कॉटनची साधी काष्टी,
हा ती ग्रीन.
बरोबर.
आणि ते शिवलिंग येणार.
सो आता आम्ही तिचं सगळं रेडी करून बघितलं.
ठीक आहे,
सो मस्त दिसतं एकदम.
तुमचीच आहे ना?
आणि फायनली तो डन केला आहे आम्ही.
चव्हाण टाकायला झालं बस.
ओके
ज्वेलरी घेऊ की आपल्याकडची घालू? आहे आपल्याकडे.
नाही ना, राहू दे, इथं राहू दे. जो पूर्ण सेट असतो ना, तो पूर्ण सेट घेऊन गेला ना मग काय विशेष नाही, असं आहे.
काढू आता? सोडू? झालं ना?
सोड.
ओके ना? त्यांची हे तोडाल.
मर गया, मर गया. चलो बाय. अशा प्रकारे पहिल्या सीझनचा ॲक्च्युली पंधरा ऑगस्टसाठी नॅशनल लीडर्स म्हणून बनवायचं आहे.
मी हिला जरा ह्याच्यासाठी आली आहे, फॅन्सी ड्रेस आहे ना हिचा, ते ड्रेस घ्यायला आली, हे करायला.
तर मुलींमध्ये मॅक्झिमम चॉईस नसते. मुलींमध्ये झाशीची राणी, अहिल्याबाई होळकर, सावित्रीबाई फुले, इंदिरा गांधी असे जे मेन आहेत तेवढे.
किती मिळतील तेवढे
आणि मग मुलांमध्ये भरपूर चॉईस असतात बनवण्यासाठी. पण आम्ही एक डिस एकमताने डिसाईड केलं की बाबा झाशीची राणी राणी लक्ष्मीबाई बनवायचं तिला. आणि तिला तिचे बऱ्यापैकी ते डायलॉग्स वगैरे पण पार्ट आहेत झाशीच्या राणीचे.
चव्हाणांशी हा घ्या ना, चालेल.
सो असेच आमच्या व्हिडिओला प्रतिसाद करत राहा. आणि तुम्हाला आता जिजाचे इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ तिच्या चॅनल्सला बघायला मिळतील. वाईब्स विथ Jijai, vibes with Jijai हा तिचा स्वतःचा यूट्यूब चॅनल आहे. माझा तर वेगळाच आहे, तुम्हाला स्वतःला माहिती आहे. तर असो, तर भेटू पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. आता तिचं बारा ऑगस्टला तिचं ॲक्च्युली बारा ऑगस्टला तिचं फॅन्सी ड्रेस कॉम्पिटिशन आहे. सो त्याच्यामध्ये आम्ही तिला नॅशनल लीडर बन लीडर बनवणार आहे. आणि जिजाच्या ॲक्टिव्हिटीज अँड ऑल सगळं आम्ही तिच्या चॅनलला अपलोड करणार आहोत. आणि कुणाला जर फॅन्सी ड्रेससाठी ड्रेस मटेरियल हवं असेल तर तुम्ही यांच्याशी नक्कीच कॉन्टॅक्ट साधा. थंबनेलमध्ये मी त्यांचा कॉन्टॅक्ट आणि ॲड्रेस देऊन ठेवेन. छान आहे, मला तरी आवडलं, कॉपरेटिव्ह आहे मस्तपैकी, वीस वर्षांचा अनुभव आहे त्यांना. सो भेटू आपण पुन्हा एकदा नवीन व्हिडिओत. तोपर्यंत असेच जिजाच्या चॅनलला सपोर्ट करत राहा. धन्यवाद, बाय.